श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता येत्या 10 एप्रिल रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता बरेचसे असे स्वामी भक्त असतील जे नवीन सेवेकरी असतील, नवीन असते त्यांनी स्वामी सेवा चालू केलेली असेल, किंवा असेही बरेच जण असतील की ज्यांना अगदी प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा स्वामींची कुठलीही सेवा करायला जमणार नाही, वेळ नसेल किंवा इतरही काही गोष्टी की ज्यांना स्वामींची सेवा करायला जमणार नाही, तर त्यांच्यासाठी प्रकट दिनाच्या दिवशी आपण स्वामी सेवा कशी करायची, कोणती करायची याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला छान लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सर्वप्रथम जे काही नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मी काही सेवा सांगणार आहे की जे तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून कराव्यात. स्वामींना लवकर प्रसन्न करून घेणाऱ्या ज्या सेवा आहेत त्या मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मग त्यानंतर ज्यांना प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा कुठलीही सेवा करायला वेळ नाही तर अशांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आणि खूप प्रभावी अशी सेवा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, एप्रिल महिन्यात 10 तारखेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता जे नवीन भक्त आहेत किंवा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना ह्या दिवशी नेमकं काय करायचं हे माहीत नसतं आणि त्यामुळे त्यांना मग सेवा करावी की नाही, की आपण आपल्याकडून काही चूक झाली तर त्याचे परिणाम काय होतील याची भीती वाटते आणि त्यामुळे ते सेवा करायला घाबरतात. पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामींना प्रसन्न करणारी किंवा लवकर प्रसन्न करणारी एक नित्य आणि सोपी अशी सेवा पाहणार आहोत. या सेवेने स्वामी तुमच्यावर लवकरच प्रसन्न होतील, तसेच आपल्याला या सेवेने खूप लाभ देखील होणार आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज व्यवस्थित असा हा व्हिडिओ ऐका. तर मंडळी, प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरात स्वामींचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, त्या फोटोसमोर आपल्याला एक छान दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रकट दिनाच्या दिवशी नक्की लावा. तसेच स्वामींच्या फोटोच्या समोर अगरबत्ती लावायची, त्याचबरोबर धूप वगैरे लावायची, त्याने घरातलं वातावरणसुद्धा खूप छान सकारात्मक होतं. त्यानंतर काही फुलं तुमच्याकडे असतील तर फुलंसुद्धा आपल्याला स्वामींच्या फोटोला ठेवायची. अगदी हार घेणं शक्य असेल तर अतिउत्तम, हारसुद्धा तुम्ही फोटोला मूर्तीला घालू शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी सेवा कुठली करायची आहे, तर जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, तुमच्याकडे स्वामी सारामृताचं पुस्तक नसेल तर मग सगळ्यात छान आणि खूप प्रभावी अशी सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. ते म्हणजे जितक्या माळी शक्य असेल तितक्या माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप या दिवशी करायचा आहे. कमीत कमी एक माळ, तसेच जास्तीत जास्त तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या, अगदी 11, 21, 51 कितीही माळी जप तुम्ही दिवसभरात स्वामींचा हा नामजप करू शकता. दिवसभर काम करत असताना तुम्ही नामजप करू शकता. त्यानंतर संध्याकाळी देखील आपल्याला दिवा लावण्याच्या वेळी देखील आपल्याला जितक्या शक्य होईल तितक्या माळी स्वामींच्या नामाचा जप करायचा आहे. तुमच्याकडून या दिवशी जास्त काही जरी झालं नाही तरी पण चालेल, परंतु तुम्ही या स्वामी समर्थ नामाचा जप मात्र जास्तीत जास्त वेळा करायचा आहे. नवीन सेवेकऱ्यांसाठी ही सांगते, ज्यांच्याकडे पुस्तक नसेल किंवा ज्यांना कुठली माहिती नसेल, नवीनच असाल तर अशांसाठी या दिवशी जप ही सगळ्यात मोठी आणि प्रभावी सेवा ठरणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वामींच्या आवडीचे पदार्थ. आता स्वामींना नैवेद्य तर आपण दाखवणारच आहोत, आरती आपण करणार आहोत. जप तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, आरतीसुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम प्रकट दिनाच्या दिवशी नक्की करू शकता. आणि नैवेद्य सकाळी तुम्ही अगदी खडी साखर, स्वयंपाक जर नसेल केला, उपवास जर काहींना धरायचा असेल तरीसुद्धा तुम्ही धरू शकता. तुमची काही इच्छा असेल स्वामींना बोलायची असेल ती सुद्धा तुम्ही या दिवशी नक्की बोलू शकता. स्वामींना नवस करू शकता आणि स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. अगदी तुम्ही घरातली भाजीपोळी दाखवली तरी काहीच हरकत नाही, खडीसाखर दाखवली, खोबरं खडीसाखर पेढे तरी काहीच हरकत नाही. पण जर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी विशेष असा नैवेद्य दाखवायचा आहे तर तो आपण छान कुठला दाखवायचा, तर स्वामींना एक विशिष्ट पदार्थ जे आहेत ते स्वामींचे आवडीचे असे पदार्थ आहेत, जसे की बेसनाचे लाडू, पुरणपोळी. तर हे गोड पदार्थ स्वामींना खूप आवडतात. तुम्ही हे शक्य नसतील तर अगदी आपला रव्याचा शिरा देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कांदा भजी करू शकता, मेथीची भाजी, भाकरी, चपाती, कुठलीही गोष्ट करू शकता, घेवड्याची भाजी करू शकता, खीर, आमटी भात, पापड, जे तुमच्याच्याने शक्य असेल तुम्ही करू शकाल ते छान आपल्याला पूर्ण ताट वाढून स्वामींसमोर ठेवायचं आहे, किमान प्रकट दिनाच्या दिवशी तरी. कारण तुम्हाला कुठली सेवा करायची आहे हे नक्की माहिती नाही आहे, त्यामुळे तुमच्यासाठी ही सेवा मी तुम्हाला आज सांगत आहे. आता तुम्ही कुठलाही नैवेद्य दाखवा, स्वामी ताटात काय दिलंय ते पाहत नाही, तर आपल्या भक्ताचा प्रेमभाव बघतात. तुम्ही किती प्रेमाने तो जेवणाचा नैवेद्य देता हे महत्त्वाचे असते. मग तुम्ही अगदी दही भात किंवा दूध भात एक एवढं जरी म्हणजे तुम्ही स्वामींसमोर ठेवलं आणि तुम्ही स्वतःसाठी म्हणजे जे बनवलेलं आहे ते जरी ठेवलं तरी सुद्धा स्वामींना म्हणजे काहीच हरकत नसते, असं काही नाही. कारण बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की स्वामींना कुठला नैवेद्य ठेवायचा, असं काही नाही कुठलंही. म्हणून तुम्हाला जमेल तसा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शक्य असेल तर मग बेसनाचे लाडू, कांदा भजी स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवू शकता, कारण स्वामींना बेसनाचे लाडू खूप सारे खूप आवडतात. तर ही झाली सेवा जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी. आता ज्यांच्यासाठी वेळ नाही त्यांनी स्वामींची कुठली सेवा प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. आता नवीन स्वामी सेवेकरांसाठी मी जी सेवा सांगितली तीच सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त कशा प्रकारे करायची तुम्हाला सांगते. आता तुम्हाला वेळ नाही आहे तर मग तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. अगदी 5 मिनटं, 5 ते 10 मिनिटांची ही सेवा आहे. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला स्वामींसमोर बसायचं, दिवा छान शुद्ध तुपाचा दिवा प्रकट दिनाच्या दिवशी लावा. शक्य असेल तर छान हार आणा, पेढे आणा स्वामींना प्रसाद दाखवायला.
जर तुम्हाला स्वयंपाक करायला सुद्धा वेळ नसेल तर पेढे आणले तरी चालेल, खडी साखर आणली तरी चालेल, छान खोबरं असेल तरी सुद्धा चालेल, काहीही तुमच्याकडे जे असेल ते. पण तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर या गोष्टी तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी नक्की करायच्या. सकाळी उठल्यानंतर छान शुद्ध तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप सगळं स्वामींना लावायचं आहे. हार, फुलं, जे काही तुमच्याकडे पूजेचं साहित्य आहे अशी येत असताना निदान पूजा तरी छान व्यवस्थित तुम्हाला करायची आहे. आणि कुठली सेवा करायची आहे तुम्हाला या दिवशी तुम्हाला सांगते. अगोदरच मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी जी सेवा तीच तुमच्यासाठी. तुम्हाला दिवसभरात जितक्या माळी शक्य आहे ना तितक्या माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. आता तुमच्याकडे माळ नसेल किंवा तुम्ही बाहेर ऑफिसला जाणार असाल, काहीच हरकत नाही. काम करता करता कंटिन्यू तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही कितीही वेळा अखंड नामजप करू शकता. किंवा नामजप करणं शक्य नसेल, तुम्ही पब्लिकमध्ये असाल तर अखंड तुम्ही ऐकू शकता, श्री स्वामी समर्थ जप ऐकू शकता, तुम्ही तारक मंत्र ऐकू शकता, तुम्ही श्री स्वामीचं चरित्र सारामृत ऐकू शकता. म्हणजे तुम्हाला काहीच करणं जमलं नाही ना, किमान तुम्ही श्रवणसुद्धा या दिवशी जरी केलं तरी तेवढंच फळ तुम्हाला मिळणार आहे. ज्या काही स्वामींच्या सेवा आहेत त्या तुम्ही फक्त श्रवण जरी केल्या तरीसुद्धा तुम्हाला त्याचं तेवढंच फळ मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना अजिबातच वेळ नाही आहे त्यांनी स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी जितकं जमेल तितकं स्वामी चरित्र सारामृत ऐका, जितकं जमेल तितकं जप करा, जितकं जमेल तितकं तारक मंत्र म्हणा, ऐका. म्हणजे याचं फळ तुम्हाला स्वामी दिल्याशिवाय राहणार नाही. मनात कुठलाही गिल्ट ठेवू नका की आज स्वामींचा प्रकट दिन आहे आणि मला ऑफिस आहे आणि मला हे काम आहे आणि मला जमणार नाही कुठली सेवा. फक्त सकाळी छान तुपाचा शुद्ध दिवा लावून रोजची स्वामींची पूजा, थोडक्यात जी तुम्ही दिवा लावून रोजची पूजा करता ती करायची. आणि मग दिवसभरात कितीही माळी तुम्ही नाम जप केला, कशीही म्हणजे कसंही कुठेही बोललात ना जप स्वामींचा, कुठल्याही ठिकाणी जा तुम्ही, बाहेर जा, बसमध्ये, ऑफिसमध्ये, तरीसुद्धा ती स्वामींपर्यंत तुमची मनोभावी आणि शुद्ध अंतःकरणाने केलेली सेवा पोहोचणारच आहे. त्यामुळे गिल्ट मनामध्ये ठेवू नका की मला कुठली सेवा करता येणार नाही. नैवेद्य तुम्हाला बनवायला वेळ नसेल तर मी अगोदरच सांगितलं, आदल्या दिवशी छान पेढे हार आणून ठेवा घरामध्ये. खडीसाखर असेल खडीसाखर, एखादा नारळ घरामध्ये असेल तरी खोबरं वगैरे तुम्ही स्वामींना ठेवू शकता. आणि शक्य असेल तर मग थोडासा वेळ असेल तर शिरा वगैरे किंवा बेसनाचे लाडू तुम्ही विकत आणू शकाल तर काहीही जसं तुम्हाला जमेल तसं. स्वामी तुमच्याकडून कुठलीही गोष्ट मागत नाही, तुम्हाला स्वामी फक्त तुमचा भाव पाहत असतात. त्यामुळे अशा प्रकारे स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही सेवा नक्की करू शकता. तर चला मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. श्री स्वामी समर्थ.